नमस्कार, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनल सोनाली रेसिपीजमध्ये. तर आजची खास रेसिपी आज आपण बनवणार आहे. कमी साहित्यामध्ये बनवूया आज थंडी विशेष ताज्या हिरव्या मटरचा पुलाव. खूपच सोपी रेसिपी आहे आणि फक्त 10 मिनिटांमध्ये तयार होते आणि चवीलाही तितकीच भन्नाट लागणारी. तुम्ही याला मसाला पुलाव किंवा वटाणा भात किंवा वटाणा मसाला पुलाव असंही म्हणू शकता. विशेष म्हणजे आजचा पुलाव आपण प्रेशर कुकरमध्ये बनवत आहे. चला तर मग या रेसिपीसाठी लागणारे संपूर्ण साहित्य व कृती पाहून घेऊ. वटाणा मसाला पुलाव बनवण्यासाठी इथे मी एक मोठा चमचा तेल घेतला आहे व एक मोठा चमचा साजूक तूप घ्यायचं आहे. त्याचबरोबर 2 ते 3 दालचिनीचे छोटे तुकडे टाकायचे आहे. 2 छोटे सूर्यफूल घ्यायचे आहे. 3 ते 4 काळे मिरी, 3 ते 4 लवंग, 1 दगडफूल, 2 तेजपत्ते व एक मोठा चमचा जिरे घ्यायचं आहे. त्याचबरोबर 2 मोठ्या आकाराचे उभे चिरलेले कांदे त्यामध्ये टाकून परतवून घ्यायचे आहे. कांदे 1 मिनिटासाठी परतवून घ्यायचे आहे. त्याचबरोबर एक मोठा बारीक चिरलेला टोमॅटो त्यामध्ये टाकून 2 उभ्या बारीक चिरलेल्या हिरव्या मिरच्या, अद्रक अशा पद्धतीने कट करून घ्यायचा आहे व तो सुद्धा तेलामध्ये परतवून घ्यायचा आहे. सर्व साहित्य 2 ते 3 मिनिटासाठी परतवून घ्यायचे व एक मोठ्या आकाराचा बटाटा त्याचे तुकडे करून घ्यायचे व एक मोठी वाटी हिरवे वाटाणे त्यामध्ये टाकून सर्व साहित्य मिक्स करून घ्यायचं आहे. इथे मी एक मोठा चमचा पुलाव मसाला घेतला आहे व त्याचबरोबर एक चमचा धने जिरे पूड घ्यायची आहे. एक मोठा चमचा एव्हरेस्ट मसाला घेतला आहे व एक मोठा चमचा लाल तिखट घेतली आहे व एक छोटा चमचा हळद घ्यायची आहे. सर्व मसाले तेलामध्ये व्यवस्थित परतवून घ्यायचे आहे. साधारणतः 2 ते 3 मिनिटातच मसाले परतून होतात. त्यानंतर इथे मी बारीक चिरलेला कोथिंबीर व एक मोठा चमचा मीठ घेतला आहे. मसाल्यामध्ये व्यवस्थित परतवून घ्यायचं व एक मोठी वाटी भिजवलेला तांदूळ घेतला आहे. साधारणतः 5 मिनिटासाठी तांदूळ भिजवत ठेवला होता, तो सुद्धा मसाल्यामध्ये व्यवस्थित परतवून घ्यायचा आहे.
त्यानंतर इथे मी 4 ते 5 काजू घेतले आहे. हे पूर्णपणे ऑप्शनल आहे, ते सुद्धा मसाल्यामध्ये व्यवस्थित परतवून घ्यायचे व 2 मोठी वाटी पाणी घेतलं आहे. ज्या वाटीने मी तांदूळ घेतला त्याच वाटीने पाणी घ्यायचं आहे. सर्वात शेवटी थोडीशी कस्तुरी मेथी घेऊन पुन्हा एकदा सर्व मिश्रण मिक्स करायचं आहे. त्यानंतर कुकरचं झाकण लावून 3 शिट्ट्या काढायच्या आहे. 3 शिट्ट्यांमध्येच कुकरमधील पुलाव अगदी मोकळा मोकळा असा तयार होतो. इथे तुम्ही पाहू शकता अतिशय सोप्या पद्धतीने व झटपटीत असा पुलाव तयार झाला आहे. या रेसिपीसाठी लागणारे संपूर्ण साहित्य व कृती मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिले आहेत, तर तुम्ही तिथे जाऊन चेक करू शकता. तयार झाली आहे आजची खास रेसिपी, अतिशय चविष्ट भन्नाट लागणारी व फक्त कुकरमध्ये 10 मिनिटात तयार होतो असा मटरचा पुलाव. खूपच सोपी रेसिपी आहे. ही रेसिपी तुम्ही नक्कीच ट्राय करून बघा. आणि जर का तुम्हाला हा माझा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक, शेअर आणि कमेंट करा. चॅनलवर जर का नवीन असाल तर सबस्क्राईब करा. सबस्क्राईब केल्यामुळे जेव्हा मी नवीन व्हिडिओ अपलोड करेन त्याचं नोटिफिकेशन तुमच्या मोबाईलवर येईल. आणि पुन्हा भेटूया आपण अशीच एक रेसिपी घेऊन.